नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा 12 तारखेला दौरा असल्या या अनुषंगानं सर्व शिवसैनिकाची, पदाधिकाऱ्याची या ठिकाणी बैठक झालेली आहे. त्या बैठकीला माजी खासदार सुरेशदादा जाधव, त्यासोबतच भास्कर साहेब, माजी आमदार त्या ठिकाणी हरिभाऊ काका लहाने हे उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि येणाऱ्या 12 तारखेला चांगल्या जोशामध्ये सर्व सैनिक या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी करून देणार. मला त्यांच्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे उद्ध्वस्त झालेले जे स्वतः आणि मी आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं सीमित राहिलेले मुख्यमंत्री होते. त्या एवढ्या याच्यासाठी सीमित असलेले ते मुख्यमंत्री होते. आणि ज्यावेळेस माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी 2-2.5 वर्षाचा जो कार्यकाळ या ठिकाणी महाराष्ट्रासाठी अर्पित केलेला होता, त्यामध्ये महिला असतात, युवक असतात, शेतकरी असतात, त्यासोबतच अनेक असे घटक असतात की त्यांना एक भविष्य देण्याचं, एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आजही तुम्ही जर का बघितलं तर या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव जर का एक घेतलं तर एक आदरयुक्त व्यक्ती या ठिकाणी नेतृत्व म्हणून त्यांना अख्ख्या महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे. आणि ज्यांना दिशाच नाही अशांनी काही बोलू नये, एवढंच आमचा त्या ठिकाणी त्यांना एक प्रेमाचा सल्ला आहे.